प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 27 जूनच्या भागामध्ये आतून ओरडण्याचा कोमलचा आवाज येतो, मुक्तावहिनी. आणि आता इकडे सगळ्यांना भीती वाटायला लागते, नक्की काय झालंय? हा आवाज आता इकडे सावनी पण ऐकते. काय घडलं असेल? मुक्ताने कोमलला हर्ट केलं असेल का? नाही नाही, काहीतरी चांगलंच घडलंय, मला आता जाऊन पाहायलाच पाहिजे. म्हणून सगळेजण धावत पळत तिकडे येतात तर मुक्ता खाली कोसळलेली असते आणि धावत पळत सगळेजण मुक्ताला उचलण्याचा प्रयत्न करत असतात. ज्या वेळेला मुक्ताला उचलत असतात त्यावेळेला सावनी म्हणते, हे काय झालं? म्हणजे अचानकपणे या सगळ्या गोष्टी घडल्यामुळे खरं तर सावनीला खूपच आनंद झालेला असतो. मग सागर डॉक्टरांना बोलवतो आणि डॉक्टरांना बोलवल्यावरती डॉक्टर आता तिकडे मुक्ताला तपासत असतात. त्यावरती इंद्रा म्हणते, अचानक काय झालं? त्यावरती कोमल सांगायला लागते, काय कळलं नाही, म्हणजे मी ना मुक्तावहिनीशी बोलत होते, अचानक तिला चक्कर आली, ती खाली कोसळली. यावरती मग आता डॉक्टर येतात, तिला चेक करतात आणि सागर खूपच घाबरलेला असतो. काय झालं मुक्ताला असं म्हटल्यावरती डॉक्टर सांगायला लागतात, काही टेन्शनचं कारण नाही आहे. यावरती आता इकडे सागर म्हणतो, म्हणजे? त्यावरती डॉक्टर म्हणतात, थांबा, सगळ्यांच्या समोर सांगते मी. असं म्हणत डॉक्टर बाहेर येतात आणि ते सांगायला लागतात, गुड न्यूज आहे, गुड न्यूज, पेढे आणा, तुम्ही बाबा होणार आहात. असं म्हटल्यावर ती सावनीला जबरदस्त धक्का बसतो. हे काय नवीन? म्हणजे ही मुक्ता प्रेग्नेंट आहे, याच्यामुळे माझ्या प्लॅनवरती आता काही असर झाला नाही पाहिजे. त्यावरती मग आता इंद्रा म्हणते, डॉक्टर म्हणजे तुम्ही खरंच नीट तपासलत ना, काही वेगळं तर कारण नाही ना असू शकत? यावरती मग आता इकडे सांगायला लागतं डॉक्टर, नाही हो, पण तुम्हाला का असं वाटतंय, त्या प्रेग्नेंट नाही आहेत असं तुम्हाला का वाटतंय? यावरती मग आता इकडे सांगायला लागते इंद्रा, नाही म्हणजे तिच्या डॉक्टरांनी तिला आधीच सांगितलंय की ती कधीच आई होऊ शकत नाही. यावरती सागर म्हणतो, हो, तिच्या गायनॅकनी सांगितलेलं आहे की ती कधीच कन्सिव्ह करू शकत नाहीये, म्हणून आम्हाला जरा आश्चर्य वाटतं, तुम्ही परत एकदा कन्फर्म करता का? यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा, हे असे चमत्कार होत असतात, म्हणजे आपण कितीही म्हटलं ना तरी आपल्या सायन्सच्या पलीकडे जाऊन अशी एक शक्ती असते की ज्याच्यामुळे आम्हाला सुद्धा कळत नाही मेडिकल सायन्समध्ये की या गोष्टी कशा झाल्या, काय घडल्या, या गोष्टी न समजण्याच्या पलीकडे असतात आणि तसाच चमत्कार झालाय. मी 100% सांगते, तुमची सून प्रेग्नेंट आहे. पहिले 3 महिन्यामध्ये तिची काळजी घ्या आणि त्यानंतर मग आता तुम्ही डॉक्टरांकडे सोनोग्राफीसाठी वगैरे येऊ शकता. असं म्हटल्यावर ती डॉक्टरांनी कन्फर्म केल्यावरती सगळ्यांना खूपच आनंद होतो. ज्या गोष्टीची कधीही अपेक्षा केलेली नसते ती गोष्ट समोर आल्यामुळे सगळे खुश होतात. झालं गेलं विसरून आता स्वाती सांगायला लागते, दादूस अरे असं होतं, त्यामुळे मूड स्विंग्स तिचे म्हणूनच होत असतील आणि म्हणूनच ती तशी वागत असेल, तू नको चिंता करू. असं म्हणत ती आता सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेट करते सगळेच जण खुश होतात. धावत पळत आता इकडे सागर मुक्ताला भेटायला निघतो. त्यावरती इंद्रा म्हणते, थांब, आत्ता सध्या तिला आराम करू दे, तू उगाचच या सगळ्यामध्ये तिला त्रास नको देऊ, असं म्हणत इंद्रा आता इकडे सागरला थांबवते आणि मग सगळेजण प्लॅन करायला लागतात की मुक्ताला कसं सरप्राईज देऊया. सावनीचा चेहरा पडतो, हे सगळं काय घडलं, मी काय करायला निघाले होते आणि काय गोष्टी झाल्या असा ती विचार करत असते. बरं, हे सगळं होत असताना मग आता इकडे सागर म्हणतो, काय करूया, कसं सरप्राईज देऊया? त्यावरती लगेचच इकडे कोमल सांगते, मला काय वाटतं माहिती आहे का, आपण ना असे छोट्या छोट्या बाळांचे कपडे लटकवूया आणि मुक्ताबाईंनी आली की मग आपण तिला छानपैकी कॉंग्रॅच्युलेट करू. यावरती हो, हे करायचं की ते करायचं, ते करायचं की हे करायचं, कसं सरप्राईज द्यायचं? यावरती कोमल फायनली म्हणायला लागते, मला काय वाटतं माहिती आहे का, आपण ना रिपोर्ट ब्लड सॅम्पल घेऊन गेलेत ना डॉक्टर, त्याचे रिपोर्ट आले ना की ते रिपोर्ट तिच्या हातामध्ये देऊ आणि डायरेक्ट तिला कॉंग्रॅच्युलेट करू. सागर म्हणतो, हा हे बेटर ऑप्शन आहे, यापेक्षा बाकी काही करण्यापेक्षा हे बरं, असं म्हणत सगळेजण खूपच खुश होतात. आणि आता या सगळ्यामध्ये सगळ्यांचं ठरतं की रिपोर्ट आल्यावरती तिला डायरेक्ट कॉंग्रॅच्युलेट करायचं आणि सगळेजण त्या तयारीत असतात. तोपर्यंत मुक्ता उठण्याची सगळेजण वाट पाहत असतात, रिपोर्ट येण्याची वाट पाहत असतात आणि आता इंद्राचा तर आनंद गगनात मावेनासा होत असतो. चौथ्यांदा आजी होणार म्हणून ती खूपच खुश असते. पण सावनीच्या डोक्यात काहीतरी वेगळंच प्लॅनिंग चालू असतं. तोपर्यंत इकडे आता मुक्ताला जाग येते. जाग आल्यावरती काय घडलं होतं, मगाशी कोमलसोबत बोलता बोलता मी आता एकदम बेशुद्ध पडले होते, नक्की काय घडलं होतं, मला काय झालंय? आणि मग या सगळ्यामध्ये तिला आता मागच्या घटना आठवायला लागतात. काय घडलं होतं तिला काही ते आठवत नसतं. नक्की डॉक्टरांनी काय सांगितलंय हे सुद्धा आठवत नसतं. आणि त्यानंतर मग आता ती उठते, उठून आता बाहेर यायला निघते. ज्या वेळेला ती आता बाहेर यायला निघते त्याच वेळेला इकडे आता सगळेजण तिला सरप्राईज द्यायला तयार असतात. हे सगळं चालू असताना मग आता इकडे सावनीच्या डोक्यात काहीतरी वेगळं प्लॅनिंग असतं. मुक्ता बाहेर येते, सगळेजण कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणायला लागतात आणि त्यावरती इकडे आता सई येते. सई आल्यावरती ती म्हणते, मुक्ताई तू मला आज जे काही गिफ्ट दिलंस ना ते आत्तापर्यंतच्या सगळ्या गिफ्टमध्ये भारी आहे. मुक्ताला कळत नाही की मी सईला कधी गिफ्ट दिलं, मी तर सईला काहीच गिफ्ट दिलेलं नाही आहे, मग सई काय बोलतीये, तिला काहीच कळत नसतं. आणि त्यावेळेला सागर रिपोर्ट घेऊन येतो. रिपोर्ट घेऊन सागर आल्यावरती मग आता मुक्ता हे सगळं पाहायला लागते आणि मुक्ता म्हणते, कसले रिपोर्ट आहेत? सागर तिच्या हातात रिपोर्ट देतो, मुक्ता ते रिपोर्ट पाहते आणि त्यावरती आता इकडे आपल्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट, मुक्ताला काहीच कळत नसतं. सागर म्हणतो, तुम्ही आई होणार आहात. यावरती मुक्ता म्हणते, हे बघा सागर, ही सिच्युएशन किंवा ही गोष्ट मजा करण्याची नाही आहे. मला माहिती आहे माझी मेडिकल कंडिशन. स्वतः डॉक्टर असल्यामुळे आपली मेडिकल कंडिशन तिला चांगलीच माहिती असते. पण त्याच वेळेला इकडे रिपोर्ट बघितल्यावरती तिला आता दैवी चमत्कारावरती विश्वासच बसतो आणि ती म्हणते, म्हणजे आपण आई बाबा बनणार. यावरती आता इकडे कोमल येते, तिला मिठी मारते. मुक्तावहिनी, तू आम्हाला आज जे काही आनंद दिलेला आहेस ना, तो आनंद कसा आणि किती व्यक्त करू काही कळतच नाहीये, असं म्हटल्यावरती मग आता इकडे सागरसुद्धा खुश होतो. सगळी मुलं तिला कॉंग्रॅच्युलेट करतात, सगळेजण तिच्याकडे येतात आणि इंद्रा सांगते, खरं सांगू का तर आज चौथ्यांदा जरी आजी बनले असले तरी याच्यापुढे कित्येक वेळा मला आजी बनायचं आहे आणि या घराचं गोकुळ होऊन जायला पाहिजे, गोकुळ. मग मुक्ता दोन्ही मुलांना जवळ घेते. दोन्ही मुलांना जवळ घेतल्यावरती मुक्ता आता सांगायला लागते की माझं मूल जरी आलं तरी तुम्ही दोघांनी मला आई बनवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही दोघं माझी मोठीच मुलं राहणार, असं म्हणत मुक्ता त्यांना जवळ घेते. पण हे सगळं मुक्ताचं स्वप्न असतं, म्हणजे आपण हेच करायला पाहिजे असं तिला वाटत असतं. पण त्यानंतर ती हातात रिपोर्ट घेऊन तशीच स्तब्ध उभी असते, कारण समोर सावनी असते. आणि त्यानंतर मुक्ता म्हणते, खरं तर ही गोष्ट खूप मोठ्या सेलिब्रेशनची आहे, मी खरं तर सेलिब्रेशन करायला पाहिजे, पण सावनीच्या समोर मी कोणतंही सेलिब्रेशन करू शकत नाही आहे, कारण ही सावनी त्याचा काहीतरी वेगळा अर्थ काढेल आणि उगाचच या सगळ्यामध्ये मला आता कोमलचं आयुष्य बर्बाद करावं लागेल. म्हणून आता ती गप्पच बसते. त्यानंतर मग आता सगळेजण खुश होतात आणि त्याच वेळेला इंद्रा सांगायला लागते, अगं स्वाते बघतेस काय, जा लवकर या सगळ्यामध्ये लवकरात लवकर तू आता हे घेऊन ये जा, बर्फी आहे ना फ्रीजमध्ये ती घेऊन ये, असं म्हणत फ्रीजमधली बर्फी आणल्यावरती मग ताबडतोब इकडे आता सावनी म्हणते, मला दे तुकडा, मी पहिले मुक्ताला भरवते, मला हे खूप आनंदाची गोष्ट मुक्तासोबत शेअर करायची आहे. मग ती मुक्ताला भरवते, तिला मिठी मारते आणि आत्ता तर तुझ्याकडे तुझं हक्काचं बाळ आहे, त्यामुळे माझ्या मुलांवरती अधिकार सांगण्याची तुला काही खरंच गरज मला वाटत नाही आहे आणि त्यामुळे तू आता माझ्या मुलांवरती कोणत्याही प्रकारचा अधिकार गाजवू नकोस आणि ताबडतोब ताबडतोब या सगळ्यामधून तू आता निघून जा इथून. कळतंय ना तुला मी काय बोलते ते? कारण आत्ता तुझा माझा संबंध संपला, तू इथून निघून जायचं. त्यावरती आता सगळेजण खुश होतात आणि इंद्रा इकडे सावनी सांगायला लागते, मला काय वाटतं माहिती आहे का, आता आपण या दोघांना एकत्र सोडूया, त्यांना त्यांचा वेळ घेऊ दे, असं म्हणत ती मुद्दामच त्या दोघांना एकत्र सोडण्यासाठी सांगते आणि त्यानंतर मग आता ती तिकडून बाहेर निघून जाते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता इकडे तिला दोघांना बोलता यावं. मग सागर म्हणतो की तुम्ही माझ्यासाठी आज जे काही केलं ना त्यासाठी तुमचे जितके आभार मानावे तितके आभार कमी आहेत. खरंच खरंच आज तुम्ही जे काही मागाल ते मी देईन. यावरती मग आता मुक्ता इकडे सांगायला लागते, मी जे मागेल ते देईल बघा हा सागर, तुम्ही कबूल केलेलं आहे. त्यावरती मग आता सागर म्हणतो, हो मी तुम्हाला म्हटलंय ना, तुम्ही जे मागाल ते मी देईन. त्यावरती मग आता मुक्ता सांगायला लागते, मला डिवोर्स पाहिजे. हे ऐकल्यावरती सागरला जबरदस्त धक्का बसतो आणि त्यावरती सागरला कळतच नाही की मुक्ताच्या डोक्यात काय चाललंय. आणि त्यावरती तो म्हणतो, काय चाललंय? मुक्ता म्हणते, हो मला डिवोर्स पाहिजे. आता सागर वचन देऊन अडकलेला असतो, त्यामुळे डिवोर्स देणं गरजेचं असतं. आणि मग सगळ्यांच्या समोर तो सांगायला लागतो, मुक्ताने माझ्याकडे पहिल्यांदा काहीतरी मागितलंय आणि ते पण डिवोर्स, त्यामुळे मला मुक्ताला डिवोर्स देणं भाग आहे. आता खरंच सागर आणि मुक्ताचा डिवोर्स होणार का, की या सगळ्यामध्ये सावनीला अडकवण्याचा हा ट्रॅक आहे, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.